पाहत आहात इन गोवा चोवीस तास. कर्नाटकातून गोव्यात येणारा ट्रक करमल घाट रस्त्याच्या बाजूला रुतला. या घटनेमुळे वाहतूक कोंडी झाली. वारंवार या घाटावरील रस्ता रुंदीकरणासाठी मागणी होत आहे, मात्र याकडे दुर्लक्ष होत असल्यानं सामान्य जनतेला नाहक त्रास सहन करावा लागतोय.
क्रेन हाडिल्ली ल्हान पडल्या आनी ताका लागून गाडी वयर येना. ह्या क्रेनीची तितली कॅपेसिटी ना. खरें म्हणटा जाल्यार वारंवार काणकोण पुलीस स्टेशनाचेर एक क्रेन दिवची अशें म्हणून लोक डिमांड करताले, पूण आमचें आयकता कोण? प्रत्येक आपलो डेवलपमेंट करपाक मुखार सरिल्ल्या कारणान पयलो आपलो डेवलपमेंट आनी मागीर फॅमिलीचो, आनी ताका लागून आमकां मोठो प्रॉब्लम जाता. ते पळय क्रेन लावन रोड फुल्ल रोड डॅमेज केला. खरें म्हणल्यार टायर घालपाची गरज आशिल्ली. ही क्रेन लावन रस्तो पळय, आनी आतां हो रस्तो फुट्टलो, हाका जबाबदार कोण असोय मोठो प्रश्न लोक करतात. या. कारवार टू मडगांव हो आमचो करमल घाट, सुंदर असो करमल घाट, पूण काळांतरानुसार ताका यमराज घाट म्हूण नांव पडलें. ही गाडी सकाळी कर्नाटकाच्यान गोंयान गाडी घेवन येताली, कारी आसा गाडयां भितर, आनी ही येतना करमल घाट टर्नाचेर मातशी सायडीक गेल्ल्या कारणान ही गाडी पळय सकयल गेल्या आनी रोड ब्लॉक जाला. त्यानंतर काणकोणचे पुलीस हांगा येवन कंट्रोल केलो की एक सायडीच्यान गाडी सोडल्यात, एक सायडीच्यान ब्लॉक, परत दुसऱ्या सायडीच्यान सोडल्यात आनी हांगा सर्कस करची पडली. आयज आमी म्हणटात की काणकोणचो विकास मोठ्या प्रमाणान जालो म्हूण, तसो पळोवपाक गेल्यार काणकोणचो विकास व्हडलोसो जालो ना, पूण आमगेले गांवान एक धा एक भुरगीं जाल्यात आनी तांचें नांव विकास म्हूण दवरलां, होच आमचो विकास. खरें म्हणटा जाल्यार जो रोड आसा करमल घाट तो फोर लेन करपाची खूब गरज आशिल्ली, पूण अजून म्हळ्यार तशें जायना. पूण काही पॉलिटिशियन काणकोणाक I I T, film city ह्या सारके व्हडले व्हडले प्रोजेक्ट हाडपाक सोदतात, पूण मूलभूत सुविधा आसा ह्यो हाडपाक सोदनात. आमकां बरे रोड जाय आशिल्ले, बरें हॉस्पिटल जाय आशिल्लें, चोवीस वरां उदक जाय आशिल्लें, पूण ही सुविधा आमकां मेळना. त्याच बरोबर लोकांचो डिमांड आशिल्लो की जी काणकोण पुलीस स्टेशन आसा ती बरी एक पावरफूल क्रेन दिवची, कारण करमल घाटार किंवा बाकी कडेन वारंवार एक्सिडंट जातात आनी आमचे कडेन एक बरी क्रेन ना. आतांय बी तांणी खंयची तरी प्रायवेट एक क्रेन हाडल्या ही गाडी काडपाक, पूण तांणी दोन फावटी ट्राय केली गाडी काडपाची, पूण क्रेन ल्हान आसा, क्रेनीची कॅपेसिटी कमी आशिल्ल्या कारणान ही आतां गाडी मुखार काडप खूब कठीण आनी जवळ जवळ आतां पावणे दोन जाल्यात, अजून म्हळ्यार ही गाडी काडप शक्य जालें ना आनी जातलीशी दिसना. ताका लागून लोक डिमांड करतात की काणकोणचो विकास पयलीं करात आनी तांकां व्हडले व्हडले film city, I I T सारकी हाडात, कारण आयज काणकोणाक खंय तरी दुर्लक्ष जाल्ल्या कारणान काणकोणचे प्रॉब्लम जे आसात ते शॉर्ट आवट जायनात आनी ताका लागून खंय तरी काणकोणकारांक नाहक त्रास भोगचो पडटा. हाका लागून लोक सरकारा कडेन मागतात की तुमचें डबल इंजीन सरकार आसा, हो चौबल लेन तरी रोड करचो आनी लोकांक राहत दिवची. इन गोवा खातीर निशांत प्रभुगांवकार, काणकोण.